तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथे रंगपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. येथे प्रांतानुसार वेगवेगळ्या रूढी, परंपरा, रिवाज, संस्कृती बघायला मिळतात. गावखेड्यातील सणाला वेगळ्या रूढी परंपरा आपण त्या त्या भागातील पाहत असतो. आजही 21व्या शतकामध्ये ह्या रूढी परंपरा जोपासल्या जात आहेत. सध्या रंगपंचमी हा सण मोठ्या उत्साहात नैसर्गिक रंगाची उधळण करीत साजरी करण्यात आली. तुळजापूर तालुक्यातील अणदूर या गावामध्ये रंगपंचमीनिमित्त एक पिढ्यानपिढ्या चालत आलेली वेगळी प्रथा पाहायला मिळते. रंगपंचमीनिमित्त जिवंत माणसाची अंत्ययात्रा काढली जाते. हुबेहूब प्रेत यात्रा काढण्यात येते. या अंत्ययात्रेत तरुणासह वयोवृद्ध या मोठ्या उत्साहाने सहभागी होऊन या रंगपंचमीचा आनंद साजरा करतात. हलगीच्या कडकडाटात जिवंत माणसाची अंत्ययात्रा काढली जाते व मुक्त रंगाची उधळण करीत रंगपंचमी साजरी करण्यात येते. जिवंत माणसाचे अंत्ययात्रेने रंगपंचमीची सांगता केली जाते. धन्यवाद.